बिग बॉस हिंदी हा कार्यक्रम सध्या सगळीकडे गाजतोय आणि या कार्यक्रमात ज्या स्पर्धकांची सर्वात जास्त चर्चा आहे ते म्हणजे अंकिता लोखंडे आणि विक्की जैन. या दोघांचं लग्न झालंय. दोघे बाहेरच्या जगात तर खूप आनंदी दिसतात, परंतु मालिकेत मात्र, या कार्यक्रमात मात्र त्यांची फक्त भांडणं होत आहे. अंकिताने विक्की जैनला लात मारली, त्याच्या थोबाडीत मारलं, असं काही बोलली ज्यामुळे सर्वांना धक्का बसला. पण आता विक्की जैनची आई, जी काही दिवसांपूर्वी या कार्यक्रमात विक्की आणि अंकिताला भेटायला गेली होती, त्यांनी बाहेर आल्यानंतर खूप मोठे खुलासे केले आहेत. त्या सांगतात की अंकिता लोखंडे ही प्रसिद्ध अभिनेत्री आहे आणि तिच्याशी लग्न करणं हे माझ्या मुलासाठी सोपं नव्हतं. एखाद्या हिरोईनला पटवायचं असलं तर तिचे खूप नखरे असतात, तिला पटवावं लागतं, तिच्यावर खर्च करावा लागतो आणि माझ्या मुलाने तेच केलंय. त्याचबरोबर विक्कीला बिग बॉसच्या घरात जायचं होतं. अंकिता ही प्रसिद्ध अभिनेत्री असल्यामुळे विक्कीला ते जमलं, नाहीतर ते जमलं नसतं. दोघेही खूप चांगले आहेत. माझी सून अंकिता खूप चांगली आहे. कार्यक्रमात जे काही घडतंय ते त्यांचं पर्सनल मॅटर आहे, असंही त्या म्हटल्यात. एकूणच या दोघांची जोडी बिग बॉसच्या घरातून बाहेर आल्यानंतर जमणार की फुटणार याबद्दलच उत्सुकता आहे. तर तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.